ताळी विचारल्याच्या वादातून एकाचा खून गणेश बुधावल येथील घटना आज तळोदा तालुक्यातील घटना पोलीस सूत्राने दिलेल्या माहितीनुसार सविस्तर माहिती अशी की आरोपी अनिल केलसिंग पाडवी वय 39 गणेश बुधावल हा मयत कुशाल नोमा चौधरी वय 17 गणेश बुधावल यास ताडी आहे का याबद्दल विचारण्यासाठी गेला असता मयत कुशाल याने आरोपी अनिल यास आम्ही ताडी विकणे बंद केले आहे असे बोलला. याच्या रागात अनिल यांनी खुशाल यास कायमच्या गांडा आम्ही ताडी विकणे बंद केले आहे असे बोलला. याच्या रागात अनिल यांनी खुशाल यास कायमचा संपवला. सदर खुनाची माहिती व फर्याद मयतीचा बहीण कुसुमबाई धनराज पाडवी वय 27 नवागाव यांनी तळोदा पोलीस स्टेशनला दिली. फर्यादीत म्हटले आहे की 8 एप्रिल रोजी रात्री 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास गणेश बुधावल येथे 8 एप्रिल रोजी फर्यादी व तिचा भाऊ मयत कुशाल नोमा चौधरी वय 17 गणेश बुधावल येथील पहिल्या खोलीत असताना आरोपी अनिल केलसिंग पाडवी हा गावातील आकाश नारायण पाडवी, सागर अमरसिंग पाडवी, विकास कैलास चौधरी असे सोबत येऊन आरोपी अनिल पाडवी यांनी मयत कुशाल यास ताडी आहे का असे बोलला असता त्या बोलण्याचा रागात आरोपी अनिल यांनी मयत कुशाल यासोबत भांडण सुरू करून वाईट साईट बोलू लागला. तेव्हा फर्यादी कुसुमबाई व आरोपी अनिल पाडवी सोबत असलेले गावातील आकाश नारायण पाडवी, सागर अमरसिंग पाडवी, विकास कैलास चौधरी हे त्याचे भांडण सोडवित असताना बोलण्याचा राग आल्याने रागाचा भरात आरोपी अनिल पाडवी याने मयत कुशाल याच्या लघवीच्या जागेवर हाताने जोरात मारून जीवेठार मारल्याने पोलीस ठाण्यात आरोपी अनिल पाडवी विरोधात कलम 302, 504 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र जगताप करीत आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.